मी अनेक ठिकाणी सांगितलं हे जाती धर्माचे भांडणं याच्यातून साध्य काही होणार नाही. फक्त द्वेष निर्माण करण्याचं काम याच्यामधून निश्चितपणाने होईल. जे मूळ प्रश्न आहे, जे आज गरजा आहे लोकांना, लोकांच्या अडचणी कशा कमी करता येतील, बेरोजगारी कशी कमी करता येईल, यासाठी खऱ्या अर्थाने काम झालं पाहिजे. आपल्याकडे एम I D C आपण मंजूर करून आणलेली, ठीक आहे. आता मी एक लोकप्रतिनिधी म्हणून एक व्यवसाय तिथे आणला, मी एक व्यवसाय तिथे केला, तिथे रोजगार लोकांना उपलब्ध झाला. तुम्ही दोन व्यवसाय चालू करा, दोन कारखाने काढा, चार कारखाने काढा, हजारो लोकांना तिथे रोजगार द्या. ज्याला रोजगार मिळेल तो तुमचं नाव घेणारच आहे, जो काम करणार आहे लोक त्याचं नाव घेणार आहे. या गोष्टी करून लोकांची दिशाभूल करणं याच्यामध्ये फार काही तुम्हाला साध्य होणार नाही. त्यामुळं या गोष्टी थांबल्या पाहिजे. बदनामी केली तर त्या ठिकाणी तुमच्यावर त्या ठिकाणी दावा ठोकला जाईल, एवढं आपण सर्वांनी दखल घ्यावी, एवढीच माझी विनंती.
प्रश्न निर्माण झाला. एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय त्याच्यात लक्ष घालणार?
नाही, मी तर त्याच्यामध्ये त्याच दिवशी स्टेटमेंट दिलं ना, जर त्याच्यामध्ये कोणी चुकीचा असेल, कोणी शा शहराची शांतता भंग करत असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. पोलीस त्या पद्धतीने तपास करताय, त्याच्यावर कारवाई करताय, त्याच्यामुळे मी भूमिका त्याच्यामध्ये घेतलेलीच आहे.
आणि या गोळीबाराच्या प्रकरणाच्या व्यतिरिक्त शहरामध्ये सध्याचे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला, अनेक अवैध धंदे आहेत किंवा आणखी अनेक गोष्टी आहेत त्या धंदे.
सगळ्या जे काही अवैध धंदे असतील, जिथं कुठं काही बेकायदेशीर चालू असेल, कोणी त्याच्यामध्ये शहराची शांतता भंग करत असेल कुठल्याही माध्यमातून काही गोष्टी करून, त्याच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी कडक कारवाई केली पाहिजे. तशा पद्धतीच्या सूचना आहे. कुठल्याही चुकीच्या गोष्टीला मी कधीच सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे कोणीही त्याच्यामध्ये शंका आणायचं काही कारण नाही.